वर्धा जिल्ह्यातील सेलू या शहरात असणारी सहयोग मल्टीस्टेट बँक सर्वसामान्यांची लूट करते. सर्वसामान्य लोक आपल्या दैनंदिन जीवनातील रोज थोडे थोडे पैसे गोळा करून बँकेमध्ये जमा करतात, पण त्या पैसा गोळा करणाऱ्या अजय घई या व्यक्तीनं सर्वसामान्यांचा लाखो रुपया बँकेत जमा केला नाही. मात्र सर्वसामान्य नागरिक जेव्हा पैसे काढण्यासाठी बँकेत गेले असता बँकेनं सातत्यानं टाळाटाळ केली आहे आणि तिथल्या ज्या व्यवस्थापकानं हा घोळ पुढे आणलाय त्याच व्यवस्थापकाला मात्र राजीनामा द्यावा लागलाय. याचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक निलेश त्या ठिकाणी आहेत. निलेश, काय सांगाल, सहयोग बँकेचा नेमका घोळ कसा झालाय आणि कोणासोबत झालाय?
दीपाली, मी आहे आत्ता वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यामध्ये, सेलू शहरामध्ये. या ठिकाणी सहयोग नावाची एक मल्टीस्टेट बँक काही दिवसापूर्वी या ठिकाणी उघडण्यात आली होती. त्यामध्ये दैनंदिन जे पुंजी जमा करतात लोक, त्यांची DRD account म्हणजे डेली कलेक्शनचं एक अकाउंट खोलण्यात आलं होतं. आपण बघू शकतो हीच ती बँक आहे आणि त्या जे लोक आपली मेहनत करून थोडीफार पुंजी जे गोळा करण्यासाठी रोजचे जे काही 50, 100, 200 रुपये ते त्या बँकेमध्ये जमा करतात, असे लोकांनी लाखो रुपया या बँकेमध्ये गोळा केला होता. परंतु ज्या व्यक्तीने पैसे गोळा करून सर्वसामान्यापासून आणले, मात्र तोच व्यक्ती परस्पर ते पैसे गहाळ करून बसल्यामुळे आता सर्वसामान्यांना पैसे मागायला जायचं कुठे? त्यांनी बँकेच्या चक्कर वारंवार टाकले आहे, परंतु कुठेही त्यांना पैसा मात्र त्यांचा विड्रॉल होताना दिसत. बँककडे येऊन ते थकलेले आहे. सातत्याने बँकेला पैशाची मागणी करत आहे, परंतु बँकेने कुठेही त्यांच्यावर ॲक्शन घेतली नाही त्या DRD करणाऱ्यावर व सर्वसामान्यांचे पैसे देण्यासाठी कुठेतरी टाळाटाळ होते आहे. मात्र हे चित्र दिसून येत आहे. आत्ता आपण ज्यांचे पैसे आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. याच बँकेमध्ये ज्यांनी आपली पुंजी शेवटच्या श्वासापर्यंत गोळा करून ते एक या बँकेमध्ये टाकली की माझ्या कुठल्या तरी कामी यावं, परंतु ते बँकेतून जाऊन आले आहे. ते ग्राहक आहे, काय म्हणाले तुम्हाला मॅनेजर?
अहो, त्याचं प्रोसिजर चालू आहे आणि प्रोसिजर झाल्याबरोबर मग तुमचा विड्रॉल करून देतो.
असे म्हणले, पण आता तुम्हाला पैसे दिले का त्यांनी?
हां. नाही, पैसे द्यायचे आहे ना अजून. आता बँकेतच बसून आहे, बँकेच्या बाहेर नाही गेलो.
त्यांना कुठलाही विड्रॉल मिळाला नाही. त्यांनी त्यांना सांगितलं की आमची प्रोसिजर सुरू आहे, परंतु नेमका प्रकार काय सुरू आहे हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. खुश आपल्यासोबत याच बँकेमध्ये गेल्या 4 महिन्यापूर्वी ज्या मॅनेजर व्यवस्थापक पदावर होत्या आणि त्यांनी लोकांचे सर्वसामान्यांचे 1 कोटी रुपये याच बँकेमध्ये डिपॉझिट केले. मॅडम, काय सांगाल, नेमका प्रकार काय झाला, कुठे घोळ झाला आणि सर्वसामान्यांना पैसे का मिळत नाही आणि आपण नोकरी का सोडली?
सर, मला हे सांगायचं आहे की म्हणजे हे प्रकरण दिवाळीच्या अगोदरचं आहे. 3-4 महिन्या अगोदरचं, 4 महिन्या अगोदरचं जवळपास. तर सर कसं असते की डेली कलेक्शन असते. त्या डेली कलेक्शनमध्ये रोजचं डिपॉझिट असते. तर ते डिपॉझिट करत असताना एक आपले एजंट असते. त्या एजंटच्यावर पण आपल्या इकडे एक बीडी असतो. तर तो बीडीचं कामच असते की एजंट रिक्रुटमेंट करणे आणि त्याच्यावर कलेक्शन करणे आणि कलेक्शनवर लक्ष देणे आणि त्याचे पासबुक रेग्युलर बँकला चेक करायला आणणे. पण बीडीकडून पण ही गलती झाली आहे की त्यांनी पासबुक रेग्युलर ब्रांचला आणले नाही. आम्ही त्याला वारंवार सांगायचे की तू ब्रांचला पासबुक आण आणि चेक कर, तर तो करायचा नाही. आणि ज्या कस्टमरचे त्यांनी फ्रॉड केलेले आहे, म्हणजे एजंटनी जे कस्टमरचे फ्रॉड केले आहे त्याचे पासबुक पण ब्रांचला कधी आलेले नाही. तर मग सर मी त्यांना त्याबद्दल विचारणा केली. काय जेव्हा कस्टमर ब्रांचला आले, जे एक मोठा कस्टमर आहे आमचा येवले म्हणून सोनार, तर त्यांनी जेव्हा आपण त्या ब्रांचला विड्रॉलसाठी आले तेव्हा मला माहिती पडलं की नेमकं प्रकरण काय झालं. मग मी त्या एजंटचे स्वतः जाऊन पासबुक कलेक्ट केले. 40 पासबुक होते त्या कस्टमरचे. तर मी स्वतः जाऊन ते पासबुक कलेक्ट केले. कलेक्ट केल्यानंतर मी स्वतः डिफरन्स त्याचा चेक केला. तर जेव्हा तो डिफरन्स आला, मी स्वतः कलेक्ट केल्यानंतर, तर तो 2 लाख, जवळपास 2,90,000चा डिफरन्स आला. मग त्यामधले काही पासबुक पण विड्रॉल झाले, काही कस्टमरचे पैसे म्हणजे डिपॉझिट न होता विड्रॉल करण्यात आले. तर नंतर सर काही कस्टमरचे कंटिन्यू मला फोन यायचे की मॅडम तुम्ही डिपॉझिट आमचे द्या, आणि ब्रांचवर पण कस्टमर यायचे की तुम्ही विड्रॉल देत नाही आहे, आमचे पैसे कधी भरून देणार आहे, एजंट कधी देणार आहे. आणि एजंटनी लिहून दिलं होतं की 3 महिन्यात देतो, 2 महिन्यात देतो, म्हणजे असा तो फिरवा फिरवीचे उत्तरं द्यायचा. 3 महिन्यापासून त्यांनी तेच प्रश्न केले. नंतर त्यांनी लिहून दिलं की 10 तारखेपर्यंत पैसे देतो, पण कालची 10 तारीख होती आणि कस्टमरचे पैसे मिळाले नाही. सारखे सारखे मला हे यायचं फोन. पण सर मी 5 तारखेला माझा राजीनामा टाकला, कारण की मला कस्टमरचे वारंवार फोन यायचे आणि याच हॅरॅसमेंटमुळे मी राजीनामा देऊन दिला. तर सर मग मला कस्टमरचे फोन आले की बा तुम्ही राजीनामा दिला तर आमचे पैसे कोण देणार. तर त्यांनी मला कंटिन्यू फोन करून म्हणजे आज या डेटला बोलवलं. तर आता कस्टमर पण आले होते आणि मी पण. तर त्याच्यामुळे आता त्यांनी असं एक्सेप्ट केलं आहे की बा पैसे कस्टमरचे द्यायचे की नाही द्यायचे, आता तो मॅनेजमेंटचा निर्णय आहे सर. मी तर त्यावर काही बोलू.
सर्वसामान्य माणूस दिवसभर मेहनत करून थोडेबहुत पैसे बँकमध्ये गोळा आपल्या दुःखद काळासाठी गोळा करत असतो की माझ्या कामी येईल, परंतु त्या व्यवस्थापकावर, महिला व्यवस्थापकावर दबाव टाकून स्वतःचे घोळ लपवण्यासाठी मात्र या सहयोग बँकेने घोळ करणाऱ्याला सपोर्ट केला, सर्वसामान्याचे पैसे दिले नाही. नेमके त्यांचे पैसे मिळणार की नाही मिळणार? आणि ह्या मल्टीस्टेट अशा ज्या काही महाराष्ट्रभर ज्या बँक होत आहे यात इतका मोठा घोळ आहे, नेमका यांच्यावर दबाव कधी येणार आणि सर्वसामान्यांची लूट कधी थांबणार हाच मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. सहयोग बँकचा हा पहिला घोटाळा पुढे आला आहे. असे अनेक बँकेचे महाराष्ट्रभर घोटाळे सुरू आहेत. तर सातत्याने शासनाने, प्रशासनाने यावर लक्ष देऊन सर्वसामान्यांच्या मेहनतीचा पैसा त्यांच्यापर्यंत पोहोचवावा हीच सर्वसामान्य नागरिकाची विनंती आहे. निलेश पिंजरकर, विभागीय संपादक, वर्धा, सेलू.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.